जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी गजानन नंदकिशोर टेकाळे यांना तेवीस जुलै रोजी पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग एसीबी बुलढाणा यांनी रंगेहात पकडले. ही कारवाई बुलढाणा शहरातील जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय मुटले लेआउट बुलढाणा कार्यालयात करण्यात आली, ज्यामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यातील तक्रारदार हा शेतकरी असून त्यांनी शासनाच्या हमीभाव केंद्रावर ज्वारी विक्री केली आहे. विक्री केलेल्या ज्वारीचे बिल निघण्यास कोणतीही अडचण न येऊ देण्यासाठी व त्यांना भविष्यात ज्वारी विक्रीची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी लोकसेवक जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी लाचेची मागणी केली. लोकसेवक गजानन टेकाळे व खाजगी इसम देवानंद खंडाळे यांनी तक्रारदार यांना सत्तर हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोड करून पन्नास हजार रुपयेपर्यंत ते तयारी झाले. त्यापैकी पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये स्वीकारण्यास तयार झाले व उर्वरित पंचवीस हजार रुपये ज्वारीचे बिल निघाल्यानंतर घेणार असल्याचे सांगितले. तक्रारदार यांनी एसीबी ऑफिसला या प्रकरणाची तक्रार केली. यावरून लोकसेवक गजानन टेकाळे यांना रंगेहात पकडण्याकरता सापळा रचण्यात आला. लोकसेवक गजानन टेकाळे यांच्या वतीने खाजगी इसम देवानंद खंडाळे, सेवानिवृत्त जिल्हा लेखा पर्यवेक्षक यांनी पंचायत समक्ष लाचेचा पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. लोकसेवक व आरोपी खाजगी इसम यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध लाच मागणी व स्वीकारल्याबाबत पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.